राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आधार कार्ड सक्तीचे नाही, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. भाजप संसदीय दलाची बैठक आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. टेनिसस्टार सानिया मिर्झाला देशातील सर्वोच्च क्रीडा सन्मान अर्थात राजीव गांधी खेलरत्नने सन्मानित करण्यात येणार. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त नांदेडच्या गुरु शिष्यांचा सिंगापूर येथे नृत्याचा कार्यक्रम. राज्य मराठी विकास संस्थेवर तज्ज्ञ सदस्य म्हणून संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांची निवड. पोलीस निरीक्षक अनिलसिंह गौतम यांचा कार्यकाळ वाढवून द्या, पत्रकार संघाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक वीरांकडे मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. आधार कार्ड प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने केंद्राला स्पष्ट बजावले आहे. तुमचे आधार कार्ड सक्तीचे नाही याबाबत तशी जाहिरात करा, असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. गॅस सबसिडी, LPG, रेशनचे धान्य तसेच अन्य अनुदानासाठीच आधार कार्डची सक्ती करण्यात येत आहे. मात्र ही सक्ती करता येणार नाही. सरकारच्या अन्य योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड बंधनकारक नाही, असा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. त्यामुळे आधार कार्ड बाबत केंद्र सरकारला मोठा झटका बसला आहे. काही ठिकाणी आधार कार्डासाठी पैसे घेतले गेल्याचे प्रकार उघड झाले आहेत, तर अनेक ठिकाणी आधार कार्डची सक्ती करण्यात येत आहे. आता ही सक्ती करण्यात येणार नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळाला आहे. संसदेत निर्माण झालेला डेडलॉक तोडण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मास्टर स्ट्रोक लगावला. संसदेचे कामकाज सुरळीत चालायला हवे अशी भूमिका घेणारे समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायम सिंग यांचे कौतुक करताना मोदींनी काही लोक देशाच्या विकासाआड येत आहेत अशा शब्दात काँग्रेसचा समाचार घेतला. भाजप संसदीय दलाची बैठक आज नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीचा तपशील नंतर भाजप नेते राजीव प्रताप रूडी यांनी पत्रकारांना दिला. विरोधी बाकांवर असतानाही केवळ विरोधासाठी विरोध न करणारे मुलायम सिंह यादव तसेच अन्य नेत्यांचे पंतप्रधानांनी आभार मानले आहेत, असे रूडी यांनी सांगितले. काँग्रेसने जी भूमिका घेतली आहे त्यावर पंतप्रधान नाराज असल्याचेही रूडी यांनी दिलेल्या माहितीतून स्पष्ट झाले. काँग्रेसच्या संसदेतील असहकार आजही पाहायला मिळाला.
काँग्रेसचे खासदार काळ्या पट्ट्या हातावर बांधूनच सभागृहात आले. लोकसभेचे कामकाज सुरू होताच जीएसटी तो बहाना है, सुषमा को बचाना है अशा घोषणा देत काँग्रेस खासदारांनी गदारोळ केला. या घोषणाबाजीवर दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना आवाहन करूनही त्यांच्या खासदारांकडून सभागृहाच्या कामकाजात अडथळे आणले जात आहेत. केवळ काँग्रेसच्या असहकारामुळेच हे सगळे घडत आहे, असे प्रसाद म्हणाले. त्याचवेळी काँग्रेस नेते आनंद शर्मा यांनी याला काँग्रेसचा नाही तर पंतप्रधानांचा असहकारच जबाबदार असल्याचे प्रत्युत्तर भाजपला दिले. टेनिस स्टार सानिया मिर्झाला देशातील सर्वोच्च क्रीडा सन्मान अर्थात राजीव गांधी खेलरत्नाने सन्मानित करण्यात येणार आहे. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने काही दिवसापूर्वी सानियाच्या नावाची शिफारस केली होती. सानिया मिर्झा ही खेलरत्न पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली महिला टेनिसपटू आहे. हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीला अर्थात 29 ऑगस्ट रोजी क्रीडा दिनाला हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. सानियानं गेल्या महिन्यात मार्टिना हिंगिसच्या साथीने खेळताना विम्बल्डनमध्ये महिला दुहेरीत विजेतेपद मिळवलं होतं. तसंच महिला दुहेरीत सानियाने अव्वल रँकिंगही गाठली. याआधी मिश्र दुहेरीत सानियाच्या खात्यात तीन ग्रँड स्लॅम जेतेपद जमा आहे. भारतीय टेनिस संघटना म्हणजे आयटाने सानियाच्या नावाचा प्रस्ताव क्रीडा मंत्रालयासमोर ठेवला होता. सानियासह स्क्वॉशपटू दीपिका पल्लिकल, थाळीफेकपटू विकास गौंडा, धावपटू टिटू लुकाची नावही खेलरत्नसाठी चर्चेत होती. खरं तर पुरस्कारासाठी शिफारस करण्याची मुदत उलटून गेल्यावरही क्रीडा मंत्र्यांनी तो स्वीकारला आणि पुरस्कार समितीकडे पाठवला होता. अखेर सानिया मिर्झाला 29 ऑगस्ट रोजी खेलरत्न पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेडच्या सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटविणारे लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सचे संचालक नृत्य शिरोमणी भरत जेठवानी व त्यांची शिष्या नांदेडची सुप्रसिद्ध शास्त्रीय बाल नृत्यांगना नृत्यश्री कुमारी ईशा जैन हिचा नृत्याचा कार्यक्रम 15 ऑगस्टला भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सिंगापूर येथे होणार आहे.
Hindustan art and music society व रामकृष्ण मिशन सिंगापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शारदा भवन प्रेक्षागृह सिंगापूर येथे आंतरराष्ट्रीय शास्त्रीय नृत्य व संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या आंतरराष्ट्रीय महोत्सवासाठी भारतातील 25 नामवंत कलाकारांची व गुरूंची निवड करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातून फक्त नृत्य शिरोमणी भरत जेठवानी व त्यांची शिष्या कुमारी ईशाची निवड झाली आहे. या आंतरराष्ट्रीय महोत्सवामध्ये कुमारी ईशा महाराष्ट्राचे गौरव असणारी लावणी व नृत्य पुष्पांजली हे शास्त्रीय नृत्य, तर भरत जेठवानी पदम कृष्ण स्वागतम या शास्त्रीय नृत्याचे सादरीकरण करणार आहेत. भरत जेठवानी यांना आतापर्यंत अनेक राष्ट्रीय व राज्य पातळीवरील पुरस्कार प्राप्त असून जवळपास 100च्या वर त्यांचे कार्यक्रम झाले असून अनेक राज्यस्तरीय प्रतिष्ठाप्राप्त नृत्य स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून ते आपली उत्कृष्ट छाप पाडत आहेत. तसेच कुमारी ईशाने आजपर्यंत कटक, ओरिसा, कर्नाल, हरियाणा, पुणे येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत प्रथम क्रमांकाची पारितोषिके पटकावली आहेत. नांदेडच्या सांस्कृतिक वैभवामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवण्यासाठी ही गुरु शिष्याची जोडी 13 ऑगस्ट रोजी हैदराबाद मार्गे सिंगापूरला रवाना होत आहे. त्यांच्या या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीस नांदेडच्याच नव्हे तर महाराष्ट्रातील सांस्कृतिक क्षेत्रातून शुभेच्छांचा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंगीकृत असलेल्या मुंबई येथील राज्य मराठी विकास संस्थेवर येथील सरस्वती विद्या मंदिर कला महाविद्यालयातील संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांची संत साहित्यातील मराठी भाषिक टप्पे दर्शविणाऱ्या चित्रफिती प्रकल्पासाठी तज्ज्ञ म्हणून निवड करण्यात आली आहे. मराठी भाषा व साहित्य यांचे संगोपन व संवर्धन व्हावे यासाठी राज्य मराठी विकास संस्था विविध प्रकल्प पूर्ण करत असते. त्यापैकीच मराठीचे भाषिक टप्पे दर्शविणारी चित्रफीत तयार करण्याचा प्रकल्प या संस्थेमार्फत राबविला जाणार आहे. संत साहित्य या विषयासाठीच्या समितीवर संत साहित्याचे गाढ अभ्यासक तथा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर रमेश घोंगडे यांच्यासोबत डॉक्टर मार्तंड कुलकर्णी हे या प्रकल्पात संशोधनाचे कार्य करणार आहेत. या संस्थेद्वारे मराठीच्या पूर्वपीठिकेपासून ते ग्रामीण, दलित, लोकगीत, लोककला यावरही कार्य होणार आहे. यात एकूण नामांकित 18 अभ्यासकांची निवड या संस्थेने केली आहे. डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांचे संत साहित्यावरील संशोधन असून त्यांच्या नावावर काही ग्रंथ आहेत. त्यांच्या संशोधनापर ग्रंथास नामांकित संस्थेद्वारा पुरस्कारही प्राप्त झाला आहे. जानेवारी 2015 मध्ये मॉरिशस येथील पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय संत साहित्यावरील चर्चासत्रात त्यांनी सहभाग नोंदवला आहे. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे मान्यताप्राप्त संशोधक मार्गदर्शक असून 2 विद्यार्थ्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टरेट ही पदवी प्राप्त केली आहे. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषद किनवट, पूजा कला संच, मराठवाडा जनता विकास परिषद याचबरोबर संस्कार भारती व सामाजिक व साहित्यिक संघटनेशी ते संबंधित आहेत. डॉक्टर कुलकर्णी यांना राज्य मराठी विकास संस्थेवर कार्य करण्याची संधी मिळाल्याबद्दल सरस्वती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव नेमानिवार, संस्थेचे सर्व संचालक तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य व सर्व सहकारी प्राध्यापक मित्र यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. कंधार पोलीस ठाण्याला 8 दिवसाकरिता रुजू झालेले पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम यांनी सर्वांना शिस्त लावली असून त्यांचा कार्यकाळ आणखी वाढवून द्यावा अशी मागणी कंधार तालुका पत्रकार संघाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक वीरकर यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की सध्या पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम यांनी अल्पावधीतच कायदा दाखवून सर्वांना शिस्त लावली आहे, तसेच गुन्हेगारांवर वचक बसवली आहे. त्यामुळे सामान्य नागरिकही समाधानी आहेत. तरी त्यांचा काही दिवस तरी कार्यकाळ वाढवून सामान्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी कंधार तालुका पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली आहे. स्वाक्षरी मोहीम ही कंधार तालुका पत्रकार संघाने राबविली. या स्वाक्षरी मोहिमेमध्ये व्यापारी व सर्वसामान्य जनतेने सहभाग नोंदवत 300 लोकांनी स्वाक्षऱ्या करून पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम यांचा कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी केली आहे. कंधार तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष डॉक्टर दिनकर जायभाये यांच्या अध्यक्षतेखाली स्वाक्षरी मोहीम उपक्रम राबविण्यात आला. यावेळी पत्रकार Bhujangrao Sonkamble, AL Sarwari, SP Kendre, Siddharth Waghmare, Omkar Lohekar, Vitthal Katre, Mayur Kamble इत्यादींनी सहभाग नोंदविला होता, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंतप्रधान राजीनामा द्या, मोदीजी मौन तोडा, लोकसभेत सोनिया राहुल गांधींची जोरदार घोषणाबाजी. सहाराचे सुब्रतो रॉय यांच्याकडून पुन्हा एकदा जामिनासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. जंतर मंतरवर आंदोलन करणारे स्वराज अभियानाचे नेते योगेंद्र यादव पोलिसांच्या ताब्यात. संसदीय पक्षाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर निशाणा साधला. काँग्रेस जाणून बुजून देशाच्या विकासाला अडथळा आणत असल्याचंही मोदींनी म्हटलं. IPL गैरव्यवहाराप्रकरणी ललित मोदी विरोधात इंटरपोलची नोटीस जारी करण्याची अंमलबजावणी संचालनालयाची मागणी. हवामान अंदाज आज 25 अंश सेल्सिअस ते 27 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 12 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 27 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: इतकं मस्त हसत राहावं की दुःखानेही ते पाहून हसावं. इतकं छान जगत राहावं की मरणानेही तुम्हाला नेताना रडावं. नितेश महाजन. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आधार कार्ड सक्तीचे नाही, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. भाजप संसदीय दलाची बैठक आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न.
टेनिसस्टार सानिया मिर्झाला देशातील सर्वोच्च क्रीडा सन्मान अर्थात राजीव गांधी खेलरत्नने सन्मानित करण्यात येणार. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त नांदेडच्या गुरु शिष्यांचा सिंगापूर येथे नृत्याचा कार्यक्रम. राज्य मराठी विकास संस्थेवर तज्ज्ञ सदस्य म्हणून संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांची निवड. पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम यांचा कार्यकाळ वाढवून द्या, पत्रकार संघाची उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक वीरांकडे मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.